Happy birthday, Srinika. Happy birthday to you. Happy birthday, happy birthday, happy birthday, Srinika. Happy birthday, Srinika. Happy birthday to you. Happy birthday, happy birthday, happy birthday, Srinika.
Chincholi Gurav येथील प्रगतशील शेतकरी विजयराव गोडगे यांची नात व अमृतवेल ॲग्रो सर्व्हिसचे संचालक मयूर गोडगे यांची कन्या श्रीनिका हिचा प्रथम वाढदिवस मोठ्या उत्साहात साजरा. श्रीनिकाच्या प्रथम वाढदिवसास शुभेच्छा देण्यासाठी सामाजिक, राजकीय, शैक्षणिक, वैद्यकीय, वारकरी या सर्व क्षेत्रातील मान्यवर उपस्थित होते. याप्रसंगी अमृतवाहिनी तंत्रनिकेतन संस्थेच्या संचालिका शरयूताई देशमुख, सहकार महर्षी भाऊसाहेब थोरात, साखर कारखाना संगमनेरचे संचालक संपतराव गोडगे, राजेंद्र कहाडळ, हरिभक्तपरायण ढवळे महाराज, हरिभक्तपरायण अरुण महाराज, राजहंस ट्रान्सपोर्टचे संचालक हौशीराम सोनवणे, हरिभक्तपरायण शिंदे महाराज, हरिभक्तपरायण ढेपे महाराज, डॉक्टर पानसरे, रामनाथ शेठ दिघे, तंटामुक्त अध्यक्ष राजाराम गोडगे, उत्तमराव गोडगे, संदेश गोडगे, उपसरपंच विनोद गोडगे, डॉक्टर आभाळे, डॉक्टर विवेक गोडगे, वाल्मिक गोडगे, उद्योजक दत्तात्रय गोडगे, सचिव सचिन गोडगे, प्रवीण काळे आदी मान्यवर उपस्थित होते.
महाराष्ट्राच्या मातीमध्ये सह्याद्रीच्या कड्यावरती लखलखती तलवार घेऊन स्वराज्याची अस्मिता असणाऱ्या राजा छत्रपती शिवरायांच्या पवित्र महाराष्ट्रामध्ये या डोळ्यांनी पाहिलं गेलं. आऊसाहेब बाईसाहेब या डोळ्यांमध्ये लालबुंद सळ्या घातल्या गेल्या तरी आमचा स्वाभिमान अभिमान गमावला नाही. या पुत्र संभाजी महाराजांच्या पवित्र मातीमध्ये राणी लक्ष्मीबाई, झाशीची राणी अहिल्याबाई होळकर, राष्ट्रमाता मासाहेब जिजाऊंच्या पदस्पर्शानं पावन झालेल्या भूमीमध्ये सर्वच कुटुंबाला सर्वांना वाटतं वंशाचा दिवा असला पाहिजे. मुलांचे बर्थडे करणारे फार लोक आहे, पण लेकीचा वाढदिवस झाला पाहिजे. हे खरोखर गोडगे कुटुंबाला धन्यवाद द्यावा लागेल, आभार मानावा लागेल. श्रीनिका या बाळाचा वाढदिवस या कुटुंबानं केला. आपल्या सर्वच मान्यवरांच्या उपस्थितीमध्ये या ठिकाणी मी या बाळाला खूप खूप शुभेच्छा देतो. थांबतो. रामकृष्ण.
सर्वांचा आदरस्थान विजूभाऊ गोडगे यांची नात श्रीनिका हिचा आज प्रथम वाढदिवस, अभिष्टचिंतन सोहळा विविध क्षेत्रातील मान्यवरांच्या उपस्थितीमध्ये, मातापित्याच्या उपस्थितीमध्ये या ठिकाणी होत आहे. शुद्ध बीजा पोटी फळे रसाळ गोमटी. खरं तर माता पित्याची कूस पवित्र असली की त्या माता पित्याला आपल्या साधू संतांनी धन्यवाद दिलेले आहेत. धन्य त्याची माता, धन्य त्याचा पिता. कोळी कन्यापुत्र होती जे सात्विक तयाचा हरिक वाटे देवा. हे केव्हा घडतं? अमृताची फळे अमृताची वेली, तेची पुढे चाली बीजाची. हे महाराजांनी सांगितलेलं आहे. अमृताचं वेली असली तर अमृताचंच फळ त्याला येत असतं. आणि खऱ्या अर्थानं विजूभाऊंचा वंश म्हणजे अमृताचाच वंश आहे. आणि त्याच वंशातल्या या श्रीनिका, श्रीनिका या शब्दाचा अर्थच मुळात रमा किंवा भगवान विष्णूची पत्नी लक्ष्मी असा होतो. म्हणून ही खऱ्या अर्थानं लक्ष्मी या कुटुंबामध्ये आलेली आहे. तिचं नामकरण हे श्रीनिका अर्थात लक्ष्मीचंच नाम नाम आहे. म्हणून अतिशय मंगलमय वातावरणामध्ये तिचा प्रथम वर्धापन दिन या ठिकाणी होतोय, वाढदिवस होतो आहे. खरं तर सोळा संस्कारामध्ये त्याला वर्धापन म्हणतात बरं का. म्हणजे तुम्ही म्हणशाल महाराज वर्धापन म्हणजे चुकीचं बोलले का काय, म्हणजे सोळा संस्कार आहेत त्याच्यात वर्धापन हाच शब्द आहे वाढदिवसाला. म्हणून सोळा संस्कारापैकी हा एक संस्कारच आहे आणि अतिशय आपण सर्वजण तिला आशीर्वाद देणारच आहात, कारण थोरा मोठ्यांच्या आशीर्वादाशिवाय काही होऊ शकत. सर्वांची कृपा एकदा श्रीनिकाला लाभली का भविष्यामध्ये श्रीनिका खऱ्या अर्थानं तिच्या कुळाचं, माता पित्याचं, कारण मुलगी जन्माला आली की ती बेचाळीस कुळांचा उद्धार करत असते. आणि खरं श्रीनिका या ठिकाणी तिच्या बेचाळीस कुळांचा उद्धार केल्याशिवाय राहणार नाही, कारण आपल्या सर्वांचा आशीर्वाद, आता आम्ही आशीर्वाद देण्याच्या पात्रतेचे नाही, आम्ही तिला शुभेच्छा देऊ शकतो, पण माता पित्याचा आशीर्वाद, आजी आजोबाचा आशीर्वाद आणि वडीलधाऱ्या माणसांचा आशीर्वाद तिच्या पाठीशी असेल तर भविष्यात तिला कुठल्याही प्रकारची चिंता राहणार नाही. आणि म्हणून आज या ठिकाणी श्रीनिकाला पुन्हा एकदा मी माझ्या परिवाराच्या वतीनं, आमच्या वारकरी संप्रदायाच्या वतीनं, तसेच जय बाबाजी भक्त परिवाराच्याही वतीनं खूप खूप शुभेच्छा देतो.
उपस्थित सर्व आप्तेष्ट महाराजांनी खूप म्हणजे मी शेवटी शेवटी आलो, पण खूप चांगलं माहिती शेवटी शेवटी मिळाली आणि सगळ्या संस्कारांबद्दल त्यांनी सांगितलं. तर श्रीनिकाला मी तिच्या भावी आयुष्यासाठी खूप खूप शुभेच्छा देतो आणि तिच्याकडे बघून असं वाटतंय की ती खूप उत्साहित आहे आणि खूपच खुश आहे. अशी आयुष्यभर ती खुश राहो अशी परमेश्वर चरणी प्रार्थना करतो.
जीवनची नात मयूरची सुकन्या, आज तिचा पहिला वाढदिवस आहे. आजच्या या वाढदिवसानिमित्त उपस्थित अमृतवाहिनी शिक्षण संस्थेच्या विश्वस्त शर्वरीताई देशमुख, त्याचप्रमाणे आमचे मार्गदर्शक कारखान्याचे ज्येष्ठ संचालक संपतदादा, त्याचप्रमाणे पानसरे डॉक्टर, त्याचप्रमाणे ढवळे महाराज, दिघे महाराज, त्याचप्रमाणे नवनाथ महाराज या ठिकाणी उपस्थित झालेत. गोडगे परिवारावर प्रेम करणारे सर्वच नातेवाईक मित्रपरिवार या ठिकाणी उपस्थित आहेत. मी सर्वांचं स्वागत करतो. आणि आज पहिला जो वाढदिवस आहे, विजूभाऊंनी सगळ्यांना आग्रहानं बोलवलं. मी श्रीनिकाला वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा देतो आणि थांबतो.
या जगद्गुरु तुकोबारायाच्या वचनाप्रमाणे आमचे सन्मित्र विजूभाऊ यांची नात चिरंजीव श्रीनिका हिला मी हिच्या वाढदिवसाच्या निमित्तानं खूप खूप शुभेच्छा व्यक्त करतो. रामकृष्ण.
आणि विजू गोडगे यांची नात हिचा या ठिकाणी वाढदिवस साजरा होत आहे. खरं म्हणजे मयूर आणि त्यांची पत्नी ही दोघं खूप भाग्यवान आहेत. पहिलीच त्यांना मुलगी झालेली आहे. मुलगी पहिली मुलगी होणे म्हणजे भाग्याचं लक्षण आहे आणि ती मुलगी लक्ष्मीच्या पावलाने आलेली असते. आणि आज या ठिकाणी त्या मुलीच्या या घरात वास्तव्य झालं आणि भविष्यात निश्चित विजू असेल, मयूर असेल, यांची खूप सांपत्तिक भरभराटी होईल, सामाजिक भरभराट होईल अशी मी त्यांना शुभेच्छा देतो.
श्रीनिका हिचा वाढदिवस होत आहे. या वाढदिवसासाठी मी देशमुख परिवाराकडून आणि आपल्या साहेबांकडून, थोरात परिवाराकडून शुभेच्छा देते. नक्कीच ही भविष्यामध्ये आजोबांचं आणि आई वडिलांचं नाव खूप कमवेल, खूप शिकेल. आणि मलाही असं वाटतं की अमृतवाहिनीच्या नात्यानी, हा अमृतवाहिनीच्या नात्याने मी तिला खूप चांगलं शिक्षण द्यायचं तिथं प्रयत्न करेल आणि नक्कीच तिला कुठं बाहेर गावी जायची नाही वेळ येणार हे मी पूर्णपणे खात्रीने सांगू शकते.
निडोरच येईल, निडोरच येईल. नाही नाही.
आणि ती सुखी राहू हीच परमेश्वरी प्रार्थना.
आज माझी नात श्रीनिका श्रीनिका मयूर गोडगे हिचा आज प्रथम वाढदिवस होता. या वाढदिवसानिमित्त आपल्या अमृतवाहिनी औद्योगिक अ, संस्थेचे चेअरमन शर्विताई देशमुख, तसेच अ, हरिभक्त पारायण ढवळे महाराज, हरिभक्त पारायण अरुण महाराज गिरी, तसेच अ, हरिभक्त पारायण राम महाराज शिंदे, तसेच यू टी सी बँकेचे मॅनेजर हरिभक्त पारायण ढेपले महाराज, तसेच आशा कापड प्लांटचे मॅनेजर अ, दिघे सर, हे सगळे या ठिकाणी व मित्रमंडळी, पाहुणे, सर्व सगळे सोयरे या ठिकाणी प्रथम वा- वाढदिवसानिमित्त श्रीनिकाच्या आले आणि भरभरून शुभेच्छा दिल्या. तसेच आमचे भाचे तालुक्याचं भूषण पान प्रवीण कुमार पानसरे डॉक्टर व त्यांचे बंधू विवेक पानसरे हे सर्वजण, त्यांचे आई वडील सर्वजण या ठिकाणी उपस्थित राहिले व आमच्या कुटुंबावर जे प्रेम दाखवलं सगळे मित्रमंडळ व पाहुण्यांनी सर्वांनी प्रथम वाढदिवसानिमित्त श्रीनिकाच्या, त्याबद्दल मी सर्वांचे आभार मानतो.
बार बार दिल ये गाए तू जिए हजारों साल, ये मेरी है आरज़ू. Happy birthday to you. ओहो, Happy birthday to you. आहा. Happy birthday to you.
बेकरार हो के दामन थाम लो मैं किसका, बेकरार हो के दामन थाम लो मैं किसका, क्या मिसाल दूं मैं तेरी, नाम लूं मैं किसका। नहीं नहीं ऐसा हसी कोई नहीं है, जिस पे ये नजर रुक जाए, बेमिसाल जो कहलाए, तू जिए हजारों साल ये मेरी है आरज़ू। ओहो आहा, औरों की तरह कुछ मैं भी तोहफा आज लाता, औरों की तरह कुछ मैं भी तोहफा आज लाता, मैं तेरी हंसी महफिल में फूल लेके आता। जिन्हें कहा उसे क्या है फूलों की जरूरत, जो बहार खुद कहलाए।